विधानपरिषदेवर भरमुआण्णा पाटील यांना घेण्यासाठी धनंजय महाडीक यांच्याकडे जोरदार मागणी. चंदगड तालुक्यातील भाजपाचे नेते व कार्यकर्ते खासदार धनंजय महाडीक यांची आज भेट घेऊन भरमुआण्णा पाटील यांना विधानपरिषदेवर घेण्याची मागणी केली. अण्णांनी चंदगड तालुक्याचा केलेला विकास, तालुक्यात भाजपाच्या माध्यमातून केलेली कामे याचा विचार करून आम्ही चंदगडकर भरमू अण्णांना विधान परिषदेत नाही घेतलं तर वेगळा विचार करू, असे कार्यकर्ते सोनार म्हणाले. यावेळी खासदार धनंजय महाडीक यांना निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी शेकडो भाजपा व भरमू अण्णा प्रेमी उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडीक काय म्हणाले ते पाहूया.
म्हणून मी बोलतो. या आम्ही सर्वजण तालुक्यातील लोक एवढे कुणाला कोणी बोलवलेलं नाही, पण आज साहेबांनी बोलले म्हटल्यानंतर हे सगळे लोक आपापल्या परीनं आपापल्या खर्चाने इथं आलेले आहेत. हे एवढं काय विशेष नाही करत, तरी सुद्धा या विषयाला अनुसरून परवा आम्ही एक दहा पंधरा जण लोक तुमच्याकडे दहा बारा दिवसापूर्वी आलो होतो. त्या दिवशी तुम्ही आमची इच्छा व्यक्त केल्यानंतर तुम्ही सरळ शंभर टक्के म्हणण्यापेक्षा दोन दोनशे टक्के असं तुमच्या तोंडात तुम्ही सांगितला. त्याच्यानंतर शिवाजी भाऊला आम्ही भेटलो. परत परवा एकदा येत होतो शनिवारी. आम्ही शनिवारी येत असताना तुम्ही इथं नाही उपलब्ध म्हटल्यानंतर आम्ही सरळ गावाकडे गेलो मेडिकलला जाऊन आणि परत तिथं शिवाजी भाऊंच्या इकडे आम्ही गेलो. तिथे सुद्धा शिवाजी भाऊने आपला विषय सांगितला की माझी सुद्धा मी देवाशपथ घेऊन सांगितली त्यांनी की माझी अण्णांच्यासाठी त्याच्या ह्याच्यामध्ये समावेश करायची माझी शंभर टक्के इच्छा आहे आणि महाडिक साहेब मी तुम्हा तुमच्या समेत आपण ह्याला जाऊया, मुंबईला जाऊया म्हणून सांगितले आम्हाला. त्या दिवशी त्यांनी बोलता बोलता बोलले परवा की अनेक चाळीस पन्नास लोकांच्या सह्या तुम्ही घ्या. आम्ही एक अर्धा जण होतो, चाळीस पन्नास लोकांच्या सह्या घ्या म्हणून बोलले जमा करा. आणि त्याचंच एक हे म्हणून चाळीस पन्नास लोक म्हणता म्हणता आम्ही चाळीस पन्नास लाख लोकांनाच बोललो होतो अण्णांच्या गावात, अण्णांच्या शाळेमध्ये. त्या दिवशी नेमकं चाळीस पन्नास लोक म्हणता म्हणता त्यांनी बोलले म्हणून आम्ही बोलवली मिटिंग आणि सहाशे ते सातशे लोक तिथं अण्णांच्या गावात अण्णांच्याकडे आहे म्हटल्यानंतर सहाशे ते सातशे लोक जमले. म्हणजे सर्वांच्या तोंडातून कसल्या धमकीचे तिथे उद्गार आले लोकांच्यातून. जर अण्णांना ह्या वेळेला नाही झालं ही सीट तर आम्ही काय करीन हे सांगता येणार नाही. इथे एक आमचा एक मित्र आहे बघा, या तोंडातून खास आलं की आम्हाला नंतर विचारायचे नाही, अशा पद्धतीचे उद्गार आले. आणि त्या पद्धतीनं आता इथं तुम्ही नेणार आम्हाला साहेबांच्याकडे, फडणवीस साहेबांच्याकडे नेणार, शिवाजीभाऊ येतील तिथे, पण तिथून आम्ही सगळे येईन तुम्ही याल, पण तिथून हात हलवत परत यायचे आम्हाला वेळ नको, अशी माझी एक तुमच्याकडे कळकळीची विनंती आहे. तर काही करून अण्णांच्यासाठी ही सीट जर तुमच्या वतीने मिळवून दिला दिलंच पाहिजे असे मी आमच्या तालुक्याच्या वतीनं प्रेमाची म्हणतोय, प्रेमाची धमकी वजा विनंती, धमकी वजा विनंती तुम्हाला करतो. आणि या ठिकाणी ही सीट मिळवून दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे, कारण तुमच्यावर थोडा आमचा तालुक्यातल्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा अण्णांचे काय म्हणजे तुमचे एकदम जवळचे आहे तुम्ही दोघे जण, त्यामुळे तुमच्यावर आमचा अधिकार आहे म्हणून प्रेमाची धमकी देतोय, विनंती करतोय.
हा काय हा काय
आणि या पद्धतीनं ही सीट आमच्या अण्णांना राज्यपाल पदातून काही करून मिळवून द्यावी अशी मी तुम्हाला परत एकदा विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रेमाची धमकी साहेब.
तुम्हाला अधिकार आहे.
प्रेमाचेच असले तरी अधिक आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अण्णा यांच्यासाठी चंदगड तालुक्यातील प्रत्येक गावातील आलेले सर्व प्रमुख व्यक्ती, सगळे नेतेच आहेत तुम्ही सगळे बंधूनो, ज्या भावना आज आपण इथं व्यक्त केल्या, मोठ्या संख्येनं आपण सगळेजण स्वखर्चानं आज मला भेटण्यासाठी आलेला आहात आणि ज्या भावना तुम्ही व्यक्त केल्या त्या भावना अतिशय योग्य आणि रास्त आहेत. खरं म्हणजे खूप अण्णांचं कसं कौतुक करावं हे कळत नाही. पन्नास वर्ष या तालुक्यामध्ये अण्णा कार्यरत आहेत, सामाजिक कामात आहेत. त्यांनी सांगितलं वयाच्या विसाव्या वर्षापासून, आता वय शहाऐंशी आहे, म्हणजे जवळजवळ साठ सत्तर वर्ष होऊन गेले, साठ पासष्ट वर्ष झाले अण्णा चंदगड तालुक्यात कार्यरत आहेत. आणि गेले वीस बावीस वर्ष सत्तेविना, कुठली सत्ता नसताना त्यांचं काम तिथं चालू आहे आणि तरी सुद्धा एवढी मोठी फौज अण्णांच्या पाठीशी आहे, याचं मला विशेष कौतुक वाटतं. काहींनी उल्लेख केलाय, वस्तुस्थिती आहे. दोन हजार चार ला अचानकपणानं स्वर्गीय विक्रमसिंह राजेंनी मला लोकसभेला उभा केलं आणि त्यावेळी चंदगड तालुक्याचं गाव आणि गाव किंवा कोपरान कोपरा दाखवण्याचं काम मला अण्णांनी केलेलं आहे. आणि तेव्हापासून तुमच्या आणि आमचे ऋणानुबंध जुळलेले आहेत, नातं झालेलं आहे. मी महाडिक परिवार कोल्हापूर जिल्ह्यात जी आमची ताकद आहे, महाडिकांना जे वलय आहे किंवा जे मानलं जातं ते कशामुळे मानलं जातं, तर चंदगड तालुक्यांमध्ये अण्णांसारखा एक प्रमुख नेता आमच्या पाठीशी आहे. म्हणून जिल्ह्यात ताकद, जिल्ह्यात ताकद म्हणजे काय, त्या तालुक्यामध्ये अण्णांच्या माध्यमातून जे संघटन आहे ते भाजपचं आहे, यापूर्वी त्यांचं वैयक्तिक होतं, आता शिवाजीरावांच्या माध्यमातून आणि काय चार्ज उठले गेले असतील, हे सगळं अण्णांच्या मुळे झालं, हे कुणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणून महाडिक परिवारानं सुद्धा अण्णांच्या सोबत आणि अण्णांनी महाडिक परिवारासोबत कायम साथ दिलेली आहे. आज सुद्धा तालुक्यामध्ये काही असेल तर आम्ही अण्णांना विचारल्याशिवाय त्या पहिला फोन चंदगड तालुका म्हटलं की मग अण्णांना, मग काही लोकांना आमचा फोन जात असेल, म्हणजे पद निवडायचे असू दे, पद द्यायचे असू दे, निधीच्या बाबतीत असू दे, अण्णा सोडून आम्ही सुद्धा त्या तालुक्यामध्ये काही केलेलं नाही, भविष्यातही करणार नाही, हे तुम्हाला आज मी या ठिकाणी सांगतो. आज राज्यामध्ये एक विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची महायुती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं काही लोकांना त्याग करावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु हे सगळं कशासाठी, हे सगळं एवढ्यासाठीच की राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आलं पाहिजे. मला सांगा, जर सरकारच नसतं तर धनंजय महाडिक खासदार झाला असता का? मला सांगा, सरकारच नसतं तर मग जिल्हा नियोजन मधनं आम्ही तुम्हाला निधी देऊ शकलो असतो का? मला सांगा, सरकारच नसतं तर अण्णा जिल्हा नियोजनवर असले असते का? म्हणजे अनेक गोष्टी हे सरकार असल्यामुळे शक्य होत असतात. मी स्वतः मी सांगतो, सरकार नसतं तर मी काय खासदार तिथं तुम्हाला दिसलो नसतो. म्हणजे केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार, तर त्यामुळे सत्ता येणं हे क्रमप्राप्त असतंय. आणि मग सत्ता येण्यासाठी ज्या काही घडामोडी होत आहेत त्या वरिष्ठ पातळीवर ठरतायत. आपल्याला त्यामध्ये बोलायला कमी अधिकार आहे. आम्ही.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.